हर हर महादेव. दीक्षा किचन, दीक्षा किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेथीच्या भाजीचे पराठे. अगदी सोपे आणि झटपट होणारा असा नाश्ता आहे. चला बनवूया. साठी मी एक वाटी इथे मेथी घेतली आहे, तीळ घालते, ओवा घेतला आहे, तिखट घेतली लाल चटणी पावडर, गरम मसाला घेतला आहे, बेसन पीठ घेतले मी तीन चमचे घेतले पोहे खायचे, बाजरीचं पीठ घेतले तीन चमचे पोहे खायचे, गव्हाचं पीठ घेतले मी एक वाटी भरून, दही घालते मी इथे दोन चमचे भरून, थोडीशी हळद घालते, चवीनुसार मीठ घालते आणि तेलाचं मोहन घालते दोन तीन चमचे छान, आणि सर्व एकजीव करून घेऊ छान. मी इथे पाणी घालते थोडंसं, आपल्याला पीठ कडक मळायचं पराठ्यांचं, छान मळून घेऊ कडक. पराठे लाटता व्यवस्थित येतात, नरम पीठ मळलं तर पराठे लाटता येत नाही. थोडंसं तेल घालते आणि परत दोन मिनटं चोळून घेऊया आपण असं. हे बघा छान झालं. पाच मिनिट आपण याला रेस्ट करायला ठेवूया. आपलं पीठ छान मळून झाले, आता आपण लाटून घेऊ. छान गोळे करते मी छोटे छोटे, हे बघा असे गोळे करून घेऊया. हे बघा अशा साईजचा गोळा केला मी. मी याला कणिक घेतली लावायला, कणिक लावून घेऊ आणि छान लाटून घेऊया. हे बघा असं लाटून झालं की छान तेल लावते आतमध्ये. ह्या साय दोघं साईडने तेल लावायचं याला असं छान. असं आपण तेल लावून याला प्रेस करून घेतलं, तेल लावून मी दाबून घेतलं, त्याला पिठात लावून घ्यायचं कणिक आणि छान लाटून घ्यायचं. तुम्हाला जसा शेप पाहिजे तसा शेप तुम्ही अशा पद्धतीने मी लाटून घेतला. मी इथे पॅन ठेवला आहे, पॅन छान गरम होऊ देऊ, वरतून थोडंसं तेल घालते आणि आपण लाटलेला पराठा छान आपण टाकून घेतला आणि कळे कळेने आपण तेल घालू त्याला, म्हणजे खालची साईड पूर्ण होईल त्याची. बारीक गॅस ठेवायचा.
आता आपण पराठा पलटून घेऊया. पराठा छान झाला आपला. हे बघा किती छान झाला. परत आपण कडेने तेल टाकून घेऊया. आपण बघून घेऊ आता आपला पराठा छान झाला. दोघं साईड अशा पद्धतीने आपण सर्व पराठे करून घेऊ.
आपले पराठे आता तयार झाले. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.